नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात सर्व अमावस्या तिथीपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी पाळण्यात येणाऱ्या मौनाचं महत्त्व काय, त्याचे योग्य नियम कोणते, मौन केल्याने काय फायदा होतो, याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मात अमावस्येची तिथी ही भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. त्यातही सर्व अमावस्यांपैकी मौनी अमावस्याला अधिक महत्त्व दिलं गेलं आहे. वर्षात बारा अमावस्या तिथी असतात, त्यापैकी माघ महिन्यात येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या म्हणून ओळखलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असलेली अमावस्या म्हणूनही या मौनी अमावस्येकडे पाहिलं जातं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या ही एक खगोलीय घटना आहे, जी चंद्र आणि सूर्य एकत्र येऊन एकाच राशीत आल्यावर घडते. चंद्र आणि सूर्य यांचे सानिध्य अशुभ मानले जाते आणि प्रत्येक मनुष्याच्या भावना, मन आणि आत्म्यावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. अमावस्येच्या तिथीच्या वेळी सूर्य आणि चंद्राच्या अशुभ संयोगामुळे मन आणि भावना अशांत होऊ शकतात आणि म्हणून या दिवशी पितरांना नैवेद्य आणि पिंडदान करण्याची देखील पद्धत आहे. मौनी अमावस्येला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने तीन पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तसेच मौनी अमावस्येला मूक ध्यान केल्याने शुभ फळ मिळत असल्याने या दिवशी मौन साधनाही केली जाते. मात्र ही मौन साधना करत असताना काय काळजी घ्यावी, त्याचे काय महत्त्व आहे, नियम काय आहे हे देखील माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. यावर्षी मौनी अमावस्या कधी आहे हे प्रथम जाणून घेऊया. यावर्षी माघ महिन्यातील अमावस्या तिथी अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि जानेवारी एकोणतीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. अशा स्थितीत एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या साजरी होणार आहे. या दिवशी हा उपवास किंवा पूजाही केली जाईल. त्याच दिवशी महाकुंभात दुसरा अमृत स्नानही होणार आहे. तसेच मौनी अमावस्येच्या मूक ध्यानाचं काय महत्त्व आहे? मौनी अमावस्याला ऋषीमुनी मौन पाळतात. मौनी अमावस्याला मौन अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मौनी अमावस्याला केवळ बोलण्यातच नाही तर मनातही शांतता असते. मौन व्रत पाळणे किंवा साधना केल्याने तणावातून आराम मिळतो, मनाला शांती मिळते, एकाग्रता वाढते, ध्यान करणे सोपे होते, शांतता देवाशी जोडण्यास मदत होते. मौनी अमावस्याला मौन पाळल्याने मोक्ष प्राप्त होतो. घर संसारात आहेत त्यांनी आत्मशुद्धीसाठी मौन व्रताचा संकल्प घ्यावा. मौनी अमावस्याला शक्य असल्यास दिवसभर मौन धारण करा आणि मानसिकरित्या भगवान शिव आणि विष्णूंचं ध्यान आवर्जून करा किंवा स्नान करण्यापूर्वी मौन धारण करा. दिवसभर अशी कोणतीही गोष्ट बोलू नका ज्यामुळे कोणाचे तरी मन दुखावेल.
समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा असुर अमृत कलश घेऊन पळत होते तेव्हा याच दिवशी अमृत कलशातील काही थेंब प्रयागासह अनेक ठिकाणी पडले आणि म्हणूनच मौनी अमावस्येला प्रयागासह इतर तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करून दानपुण्य केल्याने अनेक पटीने लाभ होतो असे म्हणतात. मौनी अमावस्या दान. माघ महिन्यात तीळ, कपडे आणि तूप दान करणे खूप पुण्यदायी मानले जाते आणि म्हणूनच मौनी अमावस्येला या वस्तूंचे दान जरूर करावे. तुम्ही खूप मोठं दान करायला हवं असं काही नाही, पण तुमच्या श्रद्धा आणि क्षमतेनुसार थोडं दानही तुम्ही करू शकता आणि यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो, तसेच त्या व्यक्तीला मुनिपद प्राप्त होते अशीही मान्यता आहे. असे म्हणतात की मौनी अमावस्येच्या दिवशी मानवांना पृथ्वीवर आणणारे पहिले मनुष्य मुनी ऋषींचा जन्म झाला होता आणि मनु मनु ऋषींच्या नावावरूनच या व्रताला मौनी अमावस्या हे नाव पडलं आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे जाणून घेऊया. एक, किचन स्वच्छ करून किचनमधील भिंतीवर हळदी सो हळदीने स्वस्तिक काढावं. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते असं म्हणतात. शिवाय स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभचिन्हही मानलं जातं. किचनमध्ये पूजेसाठी मातीची पंतीच वापरावी व ती विझल्यावर ती स्वयंपाकगृहात ठेवू नये, ती बाहेर नेऊन ठेवावी. त्यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे अमावस्याला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचाच असावा. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला दिवस मानला जातो. तसेच या दिवशी घरातील साफसफाई आणि घरातील कानाकोपऱ्यातील लागलेली जाळी जळमटे काढून घ्यावेत. अडखळी अडगळी येथील निरुपयोगी सामान सुद्धा बाहेर काढावं. यामुळे आपल्या अडलेली कामं मार्गी लागतात. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून त्या त्याने देवाचे टाक असतील किंवा देवांच्या मूर्ती असतील तर त्या स्वच्छ करून घ्याव्यात. अमावस्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याची सुद्धा पूजा करावी. उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं. उंबऱ्यावर हळदीचं हळदीच्या पेस्टने स्वस्तिक चिन्ह काढावं. उंबरठा फुलांनी आणि रांगोळीने सुशोभित करावा. संपूर्ण पूजाविधी झाल्यानंतर घरात धूप जाळावा. या उपायाने सुद्धा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. दोन, अमावस्येच्या दिवशी राग, हिंसाचार, अनैतिक कृत्य, मांसाहार, मद्यपान, स्त्रीशी शारीरिक संबंध, लैंगिक संबंध इत्यादी गोष्टी निरुद्ध आहेत आणि त्यामुळे जीवनात कायमस्वरूपी यश मिळण्यासाठी या दिवशी या गोष्टींपासून दूर राहावे. तीन, मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करून ध्यान करावे, गप्प बसावे. दिवसभर मौन धारण करून जप आणि तपश्चर्या या दिवशी करावी.
चार, या तारखेच्या समाप्तीनंतरच मौन तोडले पाहिजे, त्यानंतर तुम्ही बोलायला हवे. पाच, तसेच वाहत्या नदीमध्ये तुम्हाला दोन फुले आणि दोन दिवे प्रवाहित करायचे आहेत. यामुळे तुम्हाला आपल्या पूर्वजांचा विशेष आशीर्वाद असा प्राप्त होणार आहे. शक्य असल्यास मौनी अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे, पण शक्य नसल्यास घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून त्या पाण्याने आंघोळ करावी. आंघोळ करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि तीळ टाकून आंघोळ करावी. सकारात्मकता येण्यास मदत मिळते आणि जाणत अजाणतेपणाने ज्या काही तुमच्याकडून गुन्हे झाले असतील, चुका झाल्या असतील, त्यातून तुम्हाला मुक्ती मिळते. सहा, या दिवशी विशेष करून दान केल्यानंतर व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान प्राप्त होते. सात, मूक ध्यान केल्यानंतर रामाचे नाम घेणे अगदी सर्वोत्तम मानले जाते. मौनी अमावस्येला प्रयागासह इतर तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा स्नान करून दान पुण्य केल्याने अनेक पटीने लाभ होतो असे म्हणतात. आठ, मौनी अमावस्येच्या दिवशी नखे, दाढी आणि केस कापणे टाळावे. तसेच या दिवशी लंग लग्न, मुंडन विधी, साखरपुडा आणि गृहस्थ अशा सर्व शुभकार्यांना मनाई आहे. अमावस्येला तुळशीची पाने किंवा बिल्वाची पाने अजिबात तोडू नये. अमावस्येला देवदेवतांना तुळशीची पाने आणि शिवलिंगाला बिल्वाची पाने अर्पण करण्यासाठी एक दिवस आधी तीच आधीच ती काढून ठेवावीत. नऊ, अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला तेल, काळे तीळ, काळे चणे, काळे कापड आणि निळे फूल अर्पण करा आणि शनिदेवाचा मंत्र याचा जप करा. याची एक माळ जपल्याने शनीचा क्रोध शांत होतो आणि इतर ग्रहांच्या अशुभ प्रभावापासूनही मुक्तता मिळते. प्रत्येक अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावल्याने पितर आणि देव प्रसन्न होतात. दहा, प्रत्येक अमावस्येला नियमितपणे गायीला पाच फळे खायला घा द्यावीत. यामुळे सुद्धा घरात आनंद आणि मंगलमय वातावरण राखण्यास मदत होते. अकरा, मौनी अमावस्येच्या दिवशी मांस, मद्यसह तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी कोणाशीही वाद घालणे टाळावे आणि घरातील ज्येष्ठांचा या दिवशी अपमान अजिबात करू नये. तसेच माशांना पिठाचे गोळे करून आवर्जून खायला घालावेत. बारा, मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करण्यासही मनाई आहे. या दिवसात पाळला जाणारा एक महत्त्वाचा विधी म्हणजे भक्त पवित्र गंगेत आणि प्रयागराजाच्या त्रिवेणी संगमात स्नान करतात. तेरा, मौनी अमावस्या ही पितृ म्हणजेच पूर्वजांना प्रार्थना करून क्षमा मागण्यासाठी अत्यंत सर्वोत्तम अशी ही अमावस्येची वेळ आहे. म्हणून या दिवशी भगवान शिवांची पूजा केल्याने एखाद्याच्या कुंडलीत चंद्राच्या अशुभ ग्रहांच्या स्थानाचे दुष्परिणाम दूर होतात असं मानलं जातं.
मौनी अमावस्येला हिंदूंसाठी खूप महत्त्वाचे आहे. मन शांत करण्यासाठी आणि आध्यात्मिक चिंतनासाठी लोक बोलणे आणि अनावश्यक बोलणे टाळतात. भक्त या दिवशी मांसाहार वर्ज्य करून अधिक सात्विक आणि पवित्र बनण्याचा प्रयत्न करतात. गुरु, साधू यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा आणि ज्येष्ठांकडून आशीर्वाद घेण्याचा हा दिवस आहे. मौनी अमावस्या आणि माघ महिना आध्यात्मिक वाढ आणि शुद्धीकरणावर अधिक लक्ष केंद्रित करणार आहे. परमात्म्याशी संबंध निर्माण करण्याचा आणि देवांकडून आशीर्वाद मिळवण्याचा हा दिवस आहे. आणि शेवटी एक सांगायचं राहून गेलं की या दिवशी दुपारी बारा वाजता, अमावस्या दिवशी दुपारी बारा वाजता कावळ्यालाही भात द्यावा, यामुळे पितृ शांत होतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.